दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ नमस्कार कसे आहात तुम्ही सर्व सर्व मी आशा करते तुम्ही आनंदात असाल आणि जर का नसाल तर हा तुमच्यासाठीच आहे कारण ही कथा कानावर पडताच तुमच्या नशिबात खूप मोठे पुण्य पडेल खूप छान आणि अद्भुत अशी कथा आहे न वगळता शेवटपर्यंत ऐका कथा आवडल्यास मनापासून एक लाईक जरूर करा आणि कमेंट मध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका आणि ही कथा तुमच्या प्रियजनांना शेअर करा भाग्यवंत ठराल नागपंचमीच्या शुभ दिवशी आपण नागाची कथा ऐकणार आहोत नाग हा जंगलात राहतो पण पावसामुळे त्याच्या घरात पाणी येत त्यामुळे तो जंगलाच्या बाहेर वस्तीला येतो तो आपला पाहुणा असतो अतिथी असतो आणि आपण म्हणत त्या नागाचे पूजन करायला हवे भगवान कृष्णाने कालिया नावाच्या सर्पाचा पराभव केला कालिया यमुनेच्या डोहात राहत होता यमुना वासी यांना त्रास देण्यासाठी तो यमुनेच्या डोहात विष कालवित असे यमुनेचे पाणी विषारी झाल्याने लोकांचे हाल हाल होत होते त्याला हकलून देऊन यमुनेचे पाणी सर्वांना पिण्यासाठी स्वच्छ करावे म्हणून श्रीकृष्ण एकटाच कालियाचा पराभव करायला निघाला यमुनेच्या टोहात श्रीकृष्ण आणि कालिया नागाचे युद्ध झाले श्रीकृष्णने तेव्हा कालियाच्या डोक्यावर नृत्य करू लागला कालिया कासाबीस झाला त्याची बायका मुले घाबरली आणि कालियासाठी जीवनदान कृष्णाकडे मागू लागली अखेर सर्व परिवारासह तेथून निघून जाण्याचे व पुन्हा कधीही ब्रिजवासियांना त्रास न देण्याच्या अटीवर कृष्णाने त्याला सोडले कालियाने यमुनेतील सर्व विष शोषून घेतले भगवान श्रीकृष्णाने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले की त्याच्या या कर्तव्यासाठी श्रावण शुक्ल पंचमीला नागपंचमीचा सण साजरा केला जाईल आणि नागाची पूजा केली जाईल दरम्यान असेही सांगितले जाते की ज्या दिवशी श्री कृष्णाने कालिया नागाचा पराभव केला तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता आणि तेव्हापासूनच नागपंचमी सण हा साजरा केला जातो आता आपण दुसरी एक कथा ऐकूया नागपंचमीला शेतकऱ्याची कथा आवर्जून सांगितली जाते ती कथा अशी आहे की मणिपूर नावाचे एक गाव होते तेथे एक शेतकरी राहत होता एक दिवस तो आपले शेत नांगरीत होता शेतात एक वारुळ होते नांगरता नांगरता फाळ त्या वारुळावरून फिरला वारुळ उद्ध्वस्त झाले त्या वारुळात नागिनीची पिल्ले होती ती मारली गेली नागिन बाहेर गेली होती येऊन पाहते तर सर्व मुले मेलेली होती काय झाले हे तिला तिच्या अंतर्दृष्टीने दिव्य दृष्टीने कळाले ती संतापली चिडली आणि तिने शेतकऱ्याच्या साऱ्या कुटुंबाला दंश केला सगळ्यांचा मृत्यू झाला शेतकऱ्याची एक मुलगी सासरी केली होती नागिनीला हे समजले ती त्या मुलीच्या घरी निघाली तिच्या घरी पण दृश्य पाहून ती आतले ती थांबली मुलगी पाटावर नागाचे चित्र काढून त्याची पूजा करीत होती पूजा झाली तिने दुधाचा नैवत्य दाखविला नागाला नमस्कार केला आणि हात जोडून सुखी ठेव अशी प्रार्थना केली ते पाहून नागिनीचे समाधान झाले आणि तिचा रागही शांत झाला शेतकऱ्याच्या मुलीवर ती प्रसन्न झाले तिच्या कुटुंबियांना तिने पुन्हा जिवंत केले तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा तेव्हापासून श्रावण शुद्ध पंचमीला नागपूजनाची प्रथा पडली तीच नागपंचमी आणि ही कथा ह्या दिवशी जो कोणी ऐकतो तो, तो भाग्यवंत ठरतो आणि तुम्ही खूप भाग्यवान आहा की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद श्री वल्लभांचरणी प्रार्थना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा